पारडी पोलीस स्टेशनला तेवीस तारखेला रिपोर्ट आली नंदकिशोर लिमजे यांची की ते बाहेर साक्षगंधाला गेले होते. त्यानंतर परत आल्यावर त्यांना घर कुलूप तुटलेला दिसला आणि घरचं भरपूरसं सामान चोरीस गेलेलं दिसला. त्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा नोंद करून आरोपींचा शोध D B Pardi P S I Kolhare आणि आमच्या पथकामार्फत सुरू होता. पेट्रोलिंग दरम्यान संशयित आरोपी मिळून आला. त्याचं नाव आहे गुरुदेव उर्फ मिरची जांभुळे, वय वीस वर्ष. त्याच्यासोबत इतर दोन आरोपी आहे, एक अठरा वर्षाचे आहे, एक बावीस वर्षाचे आहे. जेव्हा त्यांना आपण विचारपूस केलं, ताब्यात घेतला आणि नंतर अटक करून पी सी आर घेतला, त्यानंतर त्यांनी आपल्या गुन्ह्यात जे जे त्यांनी चोरीस केलेले मुद्देमालचं सांगितलं, त्याप्रमाणे त्यांनी एकूण आम्हाला तीन गुन्ह्यात माहिती दिली की त्यांनी आमच्या हद्दीत पार्टीमध्ये तीन गुन्हे केले आणि तीन गुन्ह्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, इवन घरातले देवघरातले देव, दिवे, सायकल, टी व्ही, इतर साहित्य असं भरपूर साहित्य त्यांनी चोरून नेलेलं होतं. तर अशा मोठून एकूण एक लाख तेरा हजार दोनशे रुपयाचा माल रिकवर झालेला आहे आणि आमच्या डी बी पथकाने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर, त्याचप्रमाणे joint sir Nisar Tamboli sir, north region Pramod Shewale sir, D C P zone five Shri Kadam sir, A C P Kshirsagar sir, आम्ही स्वतः पोनी नंदा मनगटे, पी एस I Kolhare आणि डी बी पथकातले शैलेश आणि इतर कर्मचारी जे आहेत या सर्वांनी ह्या तपासामध्ये खूप मदत केली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.